वारीसाठी पासष्ट वर्ष पासष्ट वर्ष या ठिकाणी पूर्ण होत असताना आजही जुन्नर तालुका शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये इथे संप्रदाय जपला जातो. संप्रदायाचा वसा आणि वारसा पुढे नेण्यासाठी प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कष्टकरी, माझ्या माता भगिनी सगळे पुढे येत आहेत. कारण जर हा वारसा वारसा जपला नाही तर निश्चितपणाने उद्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही. आपल्याला आपला संप्रदाय जपला पाहिजे. सरकटे महाराज या ठिकाणी आहेत, अनेक महाराज मंडळी या ठिकाणी आहेत आणि मला एवढं सांगायचं, गणेश महाराज संप्रदाय टिकला तर निश्चितपणाने उद्याचा दिवस आपल्याला सोन्याचा पाहायला मिळेल, नाहीतर डॉक्टर महाराज पाहायला मिळणार नाही. त्यामुळे संप्रदायासाठी जे जे करावं लागेल मांडव महाराज ते आपल्याला केलं पाहिजे. कोंडाजी बाबा डेरे यांनी दाखवून दिलं की या महाराष्ट्रामध्ये अनेक संत महंत मेळखोऱ्यामध्ये होऊन गेले आणि त्यांनी दाखवून दिलं. मनसुख महाराज असतील, साधू महाराज वायकर असतील, या ठिकाणी मोहनानंदगिरी असतील, प्रत्येकाने सांगितलं की धर्म जपा, आई वडिलांची सेवा करा. आणि ही सेवा करत असताना दरवर्षी आमच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी त्या पायीवारीमध्ये सामील होत असतात. या वर्षी निश्चितपणाने सरकटे महाराज आपल्याला गेली पाच सात वर्ष मी स्वतःच्या ताकदीने टँकर देणं, त्या ठिकाणी आरोग्य सुविधा देणं हे करत होती, पण माझा पाठपुरावा दगडू पवार सारखा माझ्या मागे लागायचा, इथे सूर्यकांत ढोले मागे लागायचा की शासनाच्या यादीमध्ये आपली नाव सामील झालं पाहिजे, आपल्याला शासनाच्या सगळ्या सुविधा मिळायला पाहिजे. आणि आनंदाची बाब आहे की कालच्या सभेमध्ये गेल्या तीन दिवसापूर्वी मला पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये गजानन पाटील यांनी सांगितलं की ताई, तुमची जी इच्छा होती ती पूर्ण झाली, तुमची वारी शासनाच्या यादीमध्ये आली, म्हणजे शासनाच्या असणाऱ्या सुविधा आपल्याला सर्व प्राप्त होणार आहे. गेल्या वर्षी सगळ्या वाऱ्यांना पैसे मिळाले पण ते शासनाच्या यादीत असणार आहे, आपण त्याच्यापासून वंचित राहिलो, आपण आपल्या स्वबळावर हे सगळं चालवतो आहोत आणि म्हणून या वर्षी आपलं यादीत नाव आलंय, आपल्याला सगळ्या सुविधा मिळणार आहे. पन्नास टॉयलेट उपलब्ध होणार आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या टँकर व्यवस्था प्रत्येक तालुक्यात गेल्यानंतर तिथली तिथली यंत्रणा आरोग्याची असेल सगळी असेल आपल्यासाठी तत्पर असणार आहे. परंतु तरी सुद्धा सगळ्यांनी आपल्या आपल्या बरोबर असणाऱ्यांची काळजी घ्यावी. दुसरी गोष्ट, या ठिकाणी कधी नव्हे कधी न भूतो न भवितो मे महिन्यामध्ये पाऊस पडला आणि उच्चांकी पाऊस पडला की ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकरी दुखावला आहे, शेतकरी कुठेतरी या सगळ्या परिस्थितीमध्ये भरकटला आहे. परंतु तरी सुद्धा आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जे तेच दिसतंय ते की पांडुरंगाच्या दर्शनानंतर आम्हाला पुढचा काळ चांगला जाईल या अपेक्षेने तुमच्या वारकरी संप्रदायाच्या असणाऱ्या आशीर्वादाने या ठिकाणी आपल्याला चांगला दिवस उद्याचा पाहायला मिळेल. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहा लाख रेनकोट आपल्या वारकऱ्यांसाठी दिलेले आहे. दहा लाख रेनकोट त्यांनी स्वतः स्वतःच्या निधीतून स्वतःच्या माध्यमातून या ठिकाणी जे देऊ केले आहेत ते कृपया प्रत्येकाने ते रेनकोट घ्यावे. कुठेही ऊन वारा पाऊस, आपल्याला ज्यावेळी पाऊस लागतो त्यावेळी सर्दी पडसं जे काही आजार उपलब्ध होतील येतील आपल्याकडे व्याधी ती येऊ नये याची काळजी घेण्यासाठी जसं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली काळजी ती आपण त्या ठिकाणी बाळगावी. या ठिकाणी आरोग्य यंत्रणा आपल्या सोबत आहे, त्यांचा सुद्धा आपण काही कमी पडलं कुठल्याही तालुक्यात पुढच्या जिल्ह्यात आम्ही आपण आम्हाला सांगा, आम्ही सगळे कटिबद्ध आहोत आपल्यासाठी. आपण फोन केला तर त्या ठिकाणी ती सुविधा पोहोचवली जाईल असं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा या एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या जुन्नर तालुक्यातून जात असणारे चैतन्य महाराज आणि कोंडाजी बाबा डेरे यांच्या माध्यमातून ही सुरू झालेली दिंडी अशीच पुढे वाढत जाओ आणि उद्याची पिढी घडव. उद्याच्या पिढीला देखील आई बाप आजी आजोबा आणि आपला धर्म कळावा, कारण तुमच्या सर्व वारकरी मंडळींची मांदियाळी असल्याशिवाय तुमच्याशिवाय धर्म टिकणार नाही, तुमच्याशिवाय उद्याची पिढी घडणार नाही. आणि म्हणून सगळ्याच कीर्तनकार महाराज या ठिकाणी आहेत आणि ते प्रत्येक वारीमध्ये ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जात असतात, प्रबोधन करत असतात, याची काळाची गरज ओळखून आपण सर्वांनी आणि अन्नदात्यांचा सुद्धा या ठिकाणी कौतुक करतो. जे अन्नदाते आहेत, खाली धंदरे आपले आमदार त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना जर चालता आलं असतं तर ते वरती आले असते. अनेक लोक आहेत जे इथून तर तिथपर्यंत पंढरपूरपर्यंत पंढरपूरला जाईपर्यंत आपल्याला योगदान देतात आणि त्या योगदानातूनच आपण हे सगळं घडवतो. त्यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा. आणि आपल्या सर्वांना पहिल्या पाच जिल्ह्यांमध्ये आपले समाविष्ट व्हावं ही आपली भूमिका ही आपली भूमिका आहे. परंतु त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी योगदान देत असताना आपल्यातून आपण ज्यांना गमावलं, धोंडीभाऊ पिंगट यांच्यासारखा व्यक्ती ज्या ठिकाणी बायकोसोबत दिंडीला जातो काय आणि परत आल्यानंतर घटना घडते काय, अशा घटना घडू नये याच्यासाठी विमा पॉलिसी आपण या ठिकाणी सुरू करू, जेणेकरून काही घडलं तर त्या ठिकाणी आपल्याला त्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने त्या कुटुंबाला आधार देता यावा यासाठी आपण हे केलं पाहिजे.
आणि केंद्रात मोदीजींना वाटतंय, राज्यात देवेंद्रजींना आणि शिंदेजींना, अजितजींना वाटतंय, त्याच पद्धतीने आपण आपल्या आपल्या दिंडीची काळजी घ्यावी. आपण आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी सर्व सहकार्य द्यायला तयार आहोत, कुठेही कमी पडणार नाही. परंतु कोणाच्याही घरात जसं आमचा किरण पवार आज चौथ्या माळ्यावरून काम करताना खाली पडला आणि त्याच्यासाठी मदतीचा हात सगळ्यांकडे मागितला, मी सुद्धा शासनाकडनं जे जे काही मिळणार आहे त्याच्या पुढे राहणारच आहे. पण ज्याला रुपया, कारण खारीचा वाटत होईना, पण रुपया जरी आला तरी आपण कुणासाठी तरी देवाचं काम करत असताना, ती इमारत उभी राहत असताना तो मुलगा पडला आणि तो आपल्यातून गेला, आपल्यातून म्हणजे तो आदू झाला, तर त्या त्याला चांगली ताकद देण्यासाठी, त्याच्या कुटुंबाला ताकद देण्यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत आणि आपण ते केलंच पाहिजे. आ एक आपण नेहमी म्हणत असतो की आपण संप्रदायामध्ये जो रंजला गांजला त्याशी म्हणावा आपला, अशाच पद्धतीने आपण पुढे कार्य करू आणि तरच खऱ्या अर्थाने हा सोहळा साजरा करण्याचा आपल्याला अधिकार आहे आणि आपण त्या सोहळ्याचे मानकरी आहात. जाताना एकामेकाची काळजी घ्या, कुठे अडचण आली तर आम्हाला सांगा. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, जिथे कमी तिथे आम्ही कुठेही कमी पडणार नाही. ही ग्वाही आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी दोन शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. सगळे लोक इथे आलेले आहेत, मोरे असतील या ठिकाणी, वाणी साहेब असतील या ठिकाणी, केतनजी असतील, तुम्ही सगळ्यांनी देखील या वारीची ख्याती सगळीकडे पसरवा आणि आमचे वारकरी जिथे दिसतील तिथे लोक धावून आली पाहिजेत, मदतीचा हात दिला पाहिजे, अशी आपल्याकडे.